हा बारामुंडी जिताडा हा रायगडच्या पट्ट्यामध्ये तुम्ही पाहाल ना तर एकदम स्पेशल आहेत आहेत. Oh my god, yes, size perfect आहे. अशी साईज पाहिजे, 2-3 आहेत. आणि आमचं काम झालं मित्रांनो, जबरदस्त मित्रांनो. आता त्याचा स्मेल येतोय ना, एवढा जबरदस्त स्मेल येतोय की रहाना जे आहे असं झालं ते. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं पडेल चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. आणि आज चालू आहे आपण आलो आहे गावाला आणि खाडीत आलेलो आहे. पाहू शकता तुम्ही खाडीमध्ये आता समुद्राला भरती भरलेली आहे, त्याच्यामुळे हा पाणी आता वर इथपर्यंत आलेलं आहे. नाही तर पूर्ण पाणी हा पूर्ण खालपर्यंत हे असते, एम्प्टी असते खाडी. आता भरलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता पाठी बॅकग्राऊंडला खाडी आहे. आणि मी आलेलो आहे माझ्या शेतावर एक जस्ट फ्रेशनेससाठी, बाकी काही नाही. शेती तर आम्ही करत नाही, शेती तर केव्हाच सोडली आम्ही बनवाय करायची. आणि आम्हीच काय, आमचे बरीचशी लोकं इकडे शेतीच करत नाही, पूर्ण जमीन ओसाड चाललेली आहेत. आणि पाठी बॅकग्राऊंडला पाहू शकता ही आहे JSW. JSW किती जवळ दिसते बघा. रात्रीची फुल रोषणाई असते इकडे, पूर्ण परिसरात लाईट असते रात्रीची त्या कंपनीच्या याच्यामध्ये. आणि कंपनीचे काय 2 ते 3 प्लांट चालू आहेत आणि जबरदस्त असा प्रोडक्शन असतो आणि जबरदस्त असा पोल्युशन पण असतो. तर चला चॅनल कंटिन्यू करा. आजच्या चॅनलमध्ये तुम्हाला काहीतरी युनिकनेस दाखवायचा प्रयत्न करतोय, काहीतरी वेगळं, काहीतरी स्पेशल हेच मला दाखवायचा प्रयत्न असेल. काहीतरी दाखवण्यापेक्षा काहीतरी चांगलं दाखवायचं आहे, त्या हिशोबात मी आजचा ब्लॉग शूट करतोय. त्याच्यामुळे माझे कंटिन्यू ब्लॉग असे रेग्युलर येत नाहीत, कारण मी विचार करतो की काहीतरी चांगलं दाखवायचं आहे आणि कामाच्या गडबडीत पुन्हा असं होतं की काय दाखवायचं तर ते माझं राहून जातो. त्याच्यामुळं आज विचार केला की काहीतरी आज वेगळं दाखवूया. आज गावाला आलो आहे तर काहीतरी पोपटी या असं काहीतरी स्पेशल, काहीतरी युनिक ते दाखवायचं तुम्हाला दाखवतो. चला चॅनल कंटिन्यू राहा, आज नक्कीच आपल्याला काहीतरी स्पेशल दाखवायचा प्रयत्न करेल. आणि पूर्वी जो आम्ही यायचो या शेती करायला, तर ह्या इकडे येताना फक्त घरी येताना मसाला, तिखट मसाला, आम्हाला हळद वगैरे बोलतो ना, हे घेऊन यायचो आणि फिश पकडून आम्ही फ्रेश फिश बनवून खायचो. एवढी गॅरंटी असायची, कारण इकडे आल्यानंतर मच्छी मिळणारच आम्हाला माहिती असायची. मच्छी पकडून आम्ही फ्रेश मच्छी बनवायचो. आणि मित्रांनो पाहू शकता माझा हा शेत, मी तुम्हाला बोललो होतो, तर हा शेत आहे. हा पूर्ण हा बांध आहे ना, हा बांधाला चिटकूनच आहे, म्हणजे हा खाडीच्या हेच आहे, लगतच चिटकून आहे. हे पाहू शकता बघा. आणि बाकी तिकडे JSW आणि हा समुद्र आता भरती आलेली आहे. आणि हा शेत आहे, हा कॉर्नर हा पूर्ण ओसाडच असतोय. आणि इकडे बघा हा समुद्र आहे.
आणि गाव तर किती लांब तुम्हाला इथून दिसत पण नसेल कॅमेऱ्यामध्ये, एवढ्या लांबून आम्ही हा शेत करायला यायचो पूर्वी. आता हा आमचा शेत आणि बाजूचा परिसर हा पूर्ण तुम्हाला दिसेल की ओसाड, कोणीच शेती करत नाही आता. असं झालं की कोणीच शेती करत नाही. आणि पूर्वी हा रोड पण एवढा मोठा नसायचा, एवढं हे चांगलं पण नव्हतं. आणि आता रोड चांगले झाले पण लोक शेती पण करत नाहीत. मला हेच दाखवायचं होतं. आणि पुढचा शेत बघा, तो माझ्या काकाचा शेत आहे पुढचा.
चौकस.
ते 1 किलो काढ. हां मस्त आहेत.
एक बारका टाक.
मामा पिशवी फाटली मामा,
हा टाक.
पिशवी फाटली.
पिशवी काय भाऊ घेत दोन.
टाक टाक, हां हां चल. आणि कुठे? आणि मित्रांनो अतिशय तळ्यावर आलो आम्ही आणि जस्ट आता फिश पकडतोय. हे कटला tilpiyamasa. अतिशय तिलापियाच आहे ना? आणि जिताडा वगैरे सोडलास का? खऊल, जिताडा, वेगवेगळी मच्छी आहे. आणि आता काय करतोय त्यांना आपण बोलतो ना फिडिंग, खाना त्यांना खायला घालतोय. म्हणजे ठिकठिकाणी भात टाकतोय जिथे आपल्याला पाक टाकायचा आहे. आता ह्या अतिशय टाकलेलं आहे. आता इथे पागाने आपल्याला मच्छी पकडायची आहे. आणि हा आतिशने तळा घेतलेला आहे. आतिश किती वर्ष आहे? 3 वर्षाच्या लीजवर हा आतिशने तळा घेतलेला आहे. आणि याच्यात त्यांनी मच्छी सोडलेली आहे. तर मच्छी पालन काय आहेत कुठे?
मच्छीची पिल्ल आहे.
हां हे दिसणार नाही पण कॅमेऱ्यात. हे बघा मच्छी छोटे छोटे हे बघा दिसतात, हे बघा पिल्लं आहेत, पाहू शकता. अंडी त्याही टाकलेले आहेत छोटे. आणि या माशांचं, तिलापी माशांचं असं विशेष आहे की कंटिन्यू मला वाटतं 3 महिन्यात ती अंडी देत असतील, पिल्लं सोडत असतील आतमध्ये. अतिशय आता मी टाकणार आहे पाग.
हा मच्छी पकडू दे मग टाक टाकायचं.
मला एक दे ना, सुका सुका येते, मला एक दे ना पाग.
नको ती मच्छी घालवशील सगळी, दुसरा काय करतो.
हां मग टाक, मी टाक चल. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता जस्ट आपला अतिश आम्ही आता भाजायला खास हे काढतो, कटले काढतोय खास भाजून खायला. कारण कसं आहे आता ते आपण फ्राय या कालवणातले वगैरे आपण खातच असतो, पण भाजलेल्या कटल्यांची मजा जी असते ना ते एक जबरदस्त असतं. गेल्या वर्षी पण एक व्हिडिओ बनवला होता आतिशचा, त्याच्यामध्ये पण त्याने का रे आणि MT मला दिला नाही पागायचं. तर कसं आहे मित्रांनो, सांगायचं तर याला काय जमत नाही. <laughs> मीच याला शिकवलेलं आहे, पण तो आता काय घाई केली त्याने. टाकू दे त्याला, टाकू दे, नाही भेटणार असं होणार नाही, तेवढे तर असतीलच.
आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलात, पहिला राऊंड आमचा एकदम एकदम एमटी गेला. एवढा एमटी गेला का सेकंड चान्स पुन्हा एकदा घेतोय अतिश. आणि हो, जबरदस्त. हां, पाग टाकतो व्यवस्थित. त्याला शिकवलेलं आहे मी, ट्रेनिंग पण दिलेली आहे. त्याच्यावर पागाबद्दल काय आज नाही.
सगळी मधील पळाली मच्छी.
सावलीला, सावलीलाच असतात ते उन्हाचे.
काय काय ते.
हा, आहेत ना. ओ my God. आणि आला पावे मित्रांनो फायनली तिसरा आमचा हे होता चान्स आणि झाला सक्सेस, लागला आहे.
सक्सेस झाला.
म्हणजे याच्यात या पागाला मला एक दोन तरी मासे नक्कीच असायला पाहिजे. याचं कारण का मित्र माहिती आहे का, इथे ऊन आहे आता आणि सावलीला ते मच्छी येते. आता या झाडाखाली जो आता जी सावली आहे ना, त्या सावलीमध्ये आता हे आलेले आहेत कटले आणि गेले. नाही, आहेत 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 आहेत.
बारका आलाय तो.
अरे छोटा आहे. आहेत आहेत. Oh my god, yes, size perfect आहे. अशी साईज पाहिजे. 2-3 आहेत. आणि आमचं काम झालं मित्रांनो, जबरदस्त. अशी आजची मेजवानी.
बादली आण ती.
खौल कटले.
खौल ना दोन्ही कटलंच आहेत सगळं.
खौल पण वाटते छोटी.
खौल एवढी छोटी ना, खौल मोठी अर्धा अर्धा किलो.
हां, हे छोटा काय आहे?
हे कटलंच आहे ते.
हां, कटले दोन आहेत. इथे पाहू शकते बघा कटले.
सकाळी आत असलं तर दोन कटले पाहिजे.
आज मस्त काही भाजून खायचे आहेत आम्हाला. आणि आपल्याकडे आणखीन एक फोटोग्राफर आपल्याला आलेला आहे, प्रशांत, मुंबईवरून डायरेक्ट शूटिंग करायला आलेला आहे. असं. हो, 2-3 आहेत. आणि हां, माय गॉड. आणि हे काय डायमंड, जबरदस्त असं एकदम.
गणपती विसर्जन होतात ना, आता सगळा पाणी उडून घे.
हां, आणि <laughs> ठेव ठेव, एक साईड ठेव. जबरदस्त, एक नंबर काम.
गणपती विसर्जन करतात ना.
हां, गणपती विसर्जन या तळ्यात होतात मित्रांनो. त्याच्यामुळे काय माहिती आहे, आता ते हे आम्हाला डायमंड्स वगैरे असे सापडतच असतात असं.
डायमंड.
आणि हा जिताडा, ओ my God. आणि मित्रांनो पुन्हा एकदा जिताडा सोडून दे त्याला, सोडून दे, नको घेऊस.
बारका आहे ते. नाही घेतच नाही ते.
आणि हा जिताडा आहे मित्रांनो, दे माझ्याकडे. हे बघ, बारामुंडी आपण जे बोलतो ना, तो हा बारामुंडी जिताडा.
काटा माझे
हा रायगडच्या पट्ट्यामध्ये तुम्ही पाहाल ना तर एक स्पेशल मासा म्हणून याला ओळखला जातो.
जिताडा.
असा एकदम रिच मासा जिताडा बोलल्यानंतर एकदम रिच मासा बोलतो तो जिताडा हा. त्याची टेस्ट आणि त्याची कॉस्ट या दोन्ही गोष्टी.
सोडू.
हां, सोडून दे. आणि त्याला आम्ही सोडून दिलं आता.
अरे लय भारी हुशार आहे तो कुत्रा, कसला भुकतोय.
कान त्याचे बघ लांब आहेत कसे. ए ए राजू, ए इधर इधर देख, शूट कर रहा हूँ तुझे, इधर देख.
फिर तू फेमस हो जाएगा.
ए चल आजा, तू भी चमक जाएगा. हाँ चल. हाय.
हे
जामच ओळख रे तुझी पण कुत्र्यांच्या.
मा
भाऊ तुम्ही पण ना
ए, त्यात काय रे, त्यात काय, त्यात काय आहे? आणि काय कपड्यांची वाट लावली काय? हे काय?
त्याला सॉक्स आण पुढच्या वेळेला.
मला वाटतं सुदेश इथे टाक, इथे नाही, हां म्हणजे लांब म्हणजे इथे टाक, आपण बालाजीवर आले तर ठीक.
पक्षी मला तर वाटते ना म्हणून आतमध्ये आहे.
हां मध्ये गेले, हां ते काय मध्ये दिसत आपल्याला. जमलं, परफेक्ट, एकदम परफेक्ट. उसाची गाडी आली. पुन्हा असफलता त्याच्या पदरात पडलेली आहे. आणि पाहू शकता मित्रांनो तुम्ही, मला वाटतं बुलेट आहे, बुलेट. हे बघा बुलेट आहे की काय माहिती नाही, पण असं वाटतं की बुलेटचं स्ट्रक्चर वाटतं पुढचं. आणि त्याच्या पाठी हे यंत्र जोडलेलं आहे. मित्रांनो हे बघा, आम्ही आता भाजायला घेतो ना, मॅरिनेशन चालू आहे. घरगुती मसाला आपला बोलतो ना, आगरी कोळी मसाला वगैरे असंच काहीतरी.
प्रवीण काय पाहिजे? थांब झालं टाक.
आणि मस्त की मसाल्यामध्ये हे करतोय आम्ही.
हे त्याला मालवणी मसाला लावा दुसऱ्याला, ते आपल्याला आज टेस्ट करायचं आहे मालवणी मसाला आणि आपला आगरी कोळी मसाला एक वेगळा बघायचं आहे.
आणि जबरदस्त, हां म्हणजे आपल्याला हे दोन्ही फ्लेवर्स हे करायचे आहेत. चला कटला सेम आहे हां.
कटला सेम आहे, सेम टाळत आहे ना आपलं.
<laughs> आणि मस्त की जबरदस्त असं मॅरिनेशन चालू आहे एकदम.
कायम
आणि छोटे छोटे. आणि मित्रांनो हे तिलापिया बोलतात, आम्ही इथे यांना फंटूस बोलतो, चेंबुऱ्या कटला बोलतो,
पाणी मारला ना तर जाम
कोण काळा मासा बोलतो.
काय हे बघ काय
नक्की तुमच्याकडे काय बोलतात ना ते या माशाला कमेंट करून मला सांगितलं तर नक्कीच मला आवडेल.
बदक आहे तो, बदक मारलाय साहेबांनी.
चल ठेवा. मित्रांनो आपण आता माशाची फ्राय करतोय, tilpiyamasa. एक नंबर असा जबरदस्त अशी रेसिपी.
तंदुरी तंदुरी
तुम्हाला बोललो तर मी काहीतरी वेगळं दाखवेल, युनिक दाखवेल. तर हेच आहे मित्रांनो, काहीतरी युनिकनेस दाखवायचं असतं मला व्हिडिओमध्ये.
तंदुरी.
हे कसं रेग्युलर काहीतरी दाखवायचं आणि बनवायचं व्हिडिओ तर ती माझा आता नाही मला वाटत, म्हणून माझे व्हिडिओ लेट येतात, त्याचं कारणच हा आहे. पाहू शकता तुम्ही आता हे मासे भाजलेले खायची मजा आहे ना, एकदम जबरदस्त असं. आणि मेकर हे आजच्या रेसिपीचा आहे तो प्रवीण आहे, प्रवीण मेकिंग करतोय, सर्व त्याच्या हातातूनच आज होतोय असं आहे.
हे चाकाला मी आलेलो आहे सांग, मी आहे चाकून आहे.
हां आणि बाहेरून सुदेशला आणलं आहे इथे, कारण कसं आहे तुम्हाला वाटतं मी काहीतरी रिव्ह्यू काहीतरी हे देतोय, काहीतरी वाढून सांगतोय.
या चाकण्यासाठी मी आलेलो आहे, बाहेरून आलेलो आहे.
हां बाहेरून मागवलं आम्ही, कारण
साधारणतः मी याच्यामध्ये पण आपला ताजला वगैरे चाखायला जर असेल तर मलाच बोलवतात साधारण.
100-150 नक्की नक्की 100-150 किलोमीटर येतो तू अंतर हे आला होता.
हो, चाकण्यासाठी येतो आम्ही.
आणि जे आहे ते जेन्युइन.
सोडत नाही चान्स.
मित्रांनो, जेन्युइन असतो ना रिव्ह्यू, तोच हा देतो. असं नाही की काहीतरी आपण वाढवून सांगायचं छान आहे छान आहे, हे नाही आहे. त्याच्यामुळे स्पेशली आज आणलेलं आहे. आणि जर खरंच त्याला जर आवडलं, हां, आणि बोकड भाजून जर ती एक रेसिपी करायची आहे बोकड भाजायची, तर तेव्हा पण मला वाटतं यांना आपण आमंत्रण करू आपल्या मित्राला. पाहूया आता. आणि बघा कसं जबरदस्त असं हे झालेलं आहे. ओ my God, जबरदस्त असा खेळला आहे.
मीठ लावला ना रे?
हे बघा, नाही मीठ नाही ना, सॉल्ट वगैरे लावला असेल ना तू, तर त्याने सॉल्ट लावलेलं आहे, मीठ नाही लावलं त्याने. तर बघूया असंच काहीतरी जबरदस्त रेसिपी. आणि हां, अजूनपर्यंत त्याच्यामध्ये जान आहे असं वाटत असेल, पण नाही, ते आगीमुळे ते एकदम फडफड झालं.
तर त्याचा कल्ला अजून हलतोय.
जबरदस्त अशी रेसिपी, अप्रतिम खायला. मला वाटतं माझ्या बड्डेला एक 2 वर्षापूर्वी, अतिश बरोबर ना, 2 वर्षापूर्वी ना अतिश, 2 वर्षापूर्वी माझ्या बड्डेला असेच हे फ्राय आम्ही खाल्ली होती. आणि पुन्हा बघूया आता, डॅमवर गेलेलो आम्ही, श्रीगावच्या धरणावर गेलेलो. आणि पुन्हा कॅमेरामॅन पुन्हा मुंबईवरून प्रशांत, तोही शूट करतो त्याच्या कॅमेऱ्यातून. पण त्याला ते नक्कीच त्याला हे जे गावाला कमी येतो ना तो, त्याच्या हे त्याला अनुभवायला नाही मिळत जास्त करून. चला तर आणखी तुम्हाला एक गोष्ट दाखवतो मी. आपण आलो, हे बघा, हे काय बघ पाहिलं, बोरं. हे बघा, मीठ लावले बोरं, एकदम जबरदस्त आहे. आता मी खाऊन तुम्हाला सांगतो.
अहमदाबादची.
छान, एकदम जबरदस्त.
शिरगावची बोलत खायचं अशी बोटाला आला उमेद जुडला का नाही? काय शपथ गप्प झालो आम्ही.
मछली खाल्ला बाकी.
हा ना.
उमेदचा तरी काम चालू होता रे ना.
आणि मित्रांनो फायनली जबरदस्त. हां, त्याचं काम, बंगल्याचं काम चालू होतं उमेशचा, तेव्हा उमेश आला होता.
मला हे बघ, नुसतं आहे बघ, इथं थोडं पाणी लागलं ना, हे बघ किती निघतंय गटार.
हां ना.
मग
आणि रेसिपी फायनली रेडी झाली मित्रांनो.
आता
बघा,
झाला ना रातेश?
झालं झालं, मासा जबरदस्त झाला असा, एकदम एकदम प्रॉपर कडक, एकदम जबरदस्त अशी रेसिपी.
झाला रे बाबा. तू काय काला करतोस करपवतोस?
नक्कीच असं तोंडाला असं पाणी सुटलं मित्रांनो. आणि त्याचा स्मेल येतोय ना, एवढा जबरदस्त स्मेल येतोय की राहना जाय असं झालं ते.
तुम्ही लोक बघताना आम्ही इकडे.
चला तर मित्रांनो, फायनल व्हिडिओ एंड करायची वेळ आली. काल विसरलो व्हिडिओ एंड करायला, ॲक्च्युली गडबडीमध्ये व्हिडिओ राहून गेला. कसं आहे, प्रोफेशनली व्हिडिओ करायला प्रयत्न करतो पण त्यात हे राहूनच जातं. तर त्या गडबडीतच काल जो फिश भाजला आणि तो खाल्ला, त्याच्यानंतर हा तुम्हाला टेस्ट पण करून दाखवली नाही मी कसा लागतो आणि कसा फायनल तो दिसत होता, ते पण तुम्हाला दाखवता नाही आलं. तर ओव्हरऑल व्हिडिओ मी गावाला गेलो, गावाकडचं माझं शेत दाखवलं. जवळजवळ माझ्या घरापासून 7 किलोमीटर अंतरावर तो शेत आहे आणि त्याच आंबा नदीला चिटकून लगतच तो शेत आहे. तर ते शेत दाखवलं, मित्राच्या तळ्यावर गेलो, त्यांनी फिश पकडले. हे सर्व ओव्हरऑल व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच मी. आणि फिश भाजले आणि आम्ही खाल्ले. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक आणि शेअर तर नक्कीच करा तुम्ही. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसं काय वाटेल?